ओम श्री गणेशाय नमः. <clears throat> Maharaj आता भिल्लवडीला आलेत, कृष्णा तीरावर नरसोबाच्या वाडीच्या जवळ आलेले आहेत आणि तिथून मग आज नरसोबाच्या वाडीला जाणार आहे. आणि नरसोबाची वाडीचे हे दोन अध्याय आता आपल्याला वाचायचे आहेत, सतरा आणि अठरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामधार नामकरणी गुरुभक्त शिखामणी तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली निर्धारी पर्जन्य येता पुढारा जैसा येतो सूचनावारा ऐसे तुझे दैन्यहरा ऐकसी गुरुचरित्र कथन वेद ऐसे चरित्र कामधेनू सांगे न तुझ विस्तारून एकचित्त करुणी मन ऐक शिष्या नामधरका कृष्णावेणी तटाकेसी भुवनेश्वरी पश्चिमेशी औदुंबर वृक्षसी राहिले श्री गुरु परियसा गौप्य रूपासती गुरु ठावा असे गजरू अनुष्ठान धुरंधरू चातुर्मास येणेपरी सिद्धस्थान असे गण भुवनेश्वरी सन्निधान विशेष श्री गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट झाले महिमान ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन परमात्मा श्री गुरु राणा कार आवे गौप्य रूपे त्यासी काय असे तपस भिक्षा मागणे काय हर्ष संदेह माझ्या मानसास निवारावा दातरा ऐकवत्सा नामधारका भिक्षा मागतो पिनाका आणि कसांगे नायका दत्तात्रेय तैसाची दत्तात्रेय त्रयमूर्ती भिक्षक रूपासे दिसती भक्त जनानुग्रहार्थी तीर्थयात्रे इंडतसे अनुपम तीर्थभूमीवरी असती गौप्य परंपारी श्री गुरुमूर्ती प्रीतिकरी प्रगटले भक्ता लागी भक्तजनोपकारार्थ तीर्थे इंडे श्री गुरुनाथ गौप्य वावया कारणार्थ समस्त येऊनी मागती बर लपविता दिनकरासी केपी लपे तेजोरासी कस्तुरी ठेविता जतनेसी वास केवी गौप्य होय आणि सांगेन तुझ साक्षी गुण कैसा कल्पवृक्षी जेथे राये तया क्षितिकांक्षी कल्पिले फळ तेथे होय या करणे तया सारी प्रगटले श्री गुरुमुनी सांगेन तुझा विस्तारुनी एकचित्ते परियसा करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरथ शास्त्र पुराण विख्यात सांगे सकळ विद्वजना अग्रवेदी असे पण तर जाणे तर्क व्याकरण अन्नी कर्मणाचरण कर्म मार्गिरत होता त्यासी झाला एक सुत मूर्ख असे उपजत दैववशे माता पिता कृत असमाधान होऊन या वरदता माता पित्या घरी बाळ वर्षे सात झाली केवळ व्रतबंध करती निशळ तया द्विजकुमारकासी नये स्नान संध्या त्यासी गायत्री मंत्र परियसी वेद कैसा मूर्खाची पशु समान झाला असे जेथे सांगती अध्ययन जाऊन आपण शिकू म्हणे तावन मात्र शिकता शिक्षण सवेची विस्मृती होय त्यासी त्या ग्रामीचे विद्वजन निंदा करती सकळी जन विप्रकुळी जन्मुन ऐसा मूर्ख उपजलासी तुझा पिता ज्ञानवंत वेदशास्त्राती अभिज्ञात त्याचे पोटी कैसा घेत उपजलासी दगडापरी जळो जळो तुझे जिणे पित्याच्या नामा आणले उणे पोटी बांधून पाषाण तळे विहिरी कान करीसी जन्मोनिया संसारी वृथा झालासी सुकरापरी तुझ गती यमपुरी अनाचारे वर्तसी ज्यासी विद्या नया एका तोची मनुष्यांमध्ये अधिका जे द्रव्य असे निक्षेपिका तैसी विद्या परियसा ज्याचे हृदयी असे विद्या त्याची अखिल भोग सदा यशस्वी होय सुखसंपदा सपस्थांमध्ये पूजतोची श्रेष्ठ असे वय तोर विद्याहीना पूजनर अश्रेष्ठ असे एखादा नर विद्या असता पूजमान ज्यासी नाही सहोदर त्यासी विद्या बंधू भ्रातर सकळी कावंद्य होय नर विद्या असे ऐशा गुणे एखादे समय विदेशासी जाय नर विद्याभ्यासी समस्त पूजा करती त्यासी विदेश होय स्वदेश ज्यासी विद्या असे बहुत तोची होय ज्ञानवंत त्याचे देही देवत्व पूजा घेई सकळांपाशी एखाद्या राज्याधिपतीसी समस्त वंदिती परेसी ऐसा राजा आपणर्षी विद्यावंतासी पूजा करी ज्याचे पदरी नाही धन त्याचे विद्याचं धन जाण विद्या शिकावी याच्या कारणे नेणता होय पशु समान. ऐकोनी ब्राह्मणाचे वचन ब्रह्मचारी करी नमन स्वामी निरोपिले ज्ञान विद्याभ्यास करावया जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान नये विद्या याची कारण त्यासी काय करणा म्हणतसे ऐसा आपण दोषी उद्धरावे कृपेसी जरी असेल उपायासी निरोपावे दातरा परियास केले ब्राह्मण सांगत आती असोन होईल पुढे तुझ जनन तदी होईल तुझ विद्या तुझ कैसा विद्याभासू नर नव्हेच तू साच पशु भिक्षा मागोनी उदर पोस अरे मूर्खा कुळनायका ऐसे नाना परी निचोतरेसी बोलती तुझे लोक त्यासी वैराग्य धरुणी मानसी निघाला बारण्यासी मनी झाला खेदे किन्न म्हणे तेजीना आपला प्राण. समस्त करती दूषण काय उपय उपयोग जीवन या जळो जळो आपले जिणे पशु झालो विद्यायन आता वाचोनी काय कारण म्हणून निघाला वैराग्य भिल्लवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी पर्यासी अन्नोदक नेगे उपवासी पातला निशी दैव विषे जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पातला त्वरिता करी दर्शन तेवेळी न करी स्नान संध्या देखा अपार करीतसे दुःखा देवद्वारा समुखा धरणे घेतले त्यावेळी येणेपरी दिवस तिनी निर्वाण मन करुनी अन्नोदक त्यजुनी बैसाला तो द्विजकुमार नवे काही स्वप्न त्या लागोनी म्हणून कोपे बहुमनी म्हणे अंबा भवानी का उपेक्षसी अंबासी आक्रोशोनी त्यावेळी शस्त्रे ग्रेऊन प्रबळी आपुली जीवा तात्काळी छेदून वाये देवीचरणी जिव्हा वाहुनी अंबेसी मागुती म्हणे परियसी जरी तू मज उपेक्षिसी वाईन शिर तुझे चरणी ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निशी स्वप्न झाले ते असी ऐका समस्त श्रोते जन ऐक बाळा ब्रह्मचारी नको आक्रोशू आम्हावरी असे कृष्णा पश्चिम तीरी त्वरित जाया त्याजवळी औदुंबर वृक्षातळी असे तापसी महाबळी अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरविल ऐसे स्वप्न तयासी झाले अभिनव परियसी जागृत होताची हर्षी निघाला त्वरित ते दोन्ही निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात पहिला तथा जाऊनी त्वरित देखता झाला श्री गुरुसी चरणांवरी ठेवनी माता करी स्तोत्र अत्यंता श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिती दयावळी संतोषोनी श्री गुरुमूर्ती माता हस्त ठेविती ज्ञान झाले त्वरिती जिव्हा आली तात्काळ वेदशास्त्र पुराण तर्क भाषा व्याकरण समस्त त्याचे अंतकरण पूर्ण झाले तत्काळी. जैसा मानस सरोवरास वायस जाता परियस तैसा यो राजहंस तैसे झाले विप्रगोरा चिंतामणी संपर्केसी सुवर्ण होय लोह कैसी मृत्तिका पडता जांबू नदीसी सुवर्ण होय जेवी देखा तैसे तया भ्रमणासी गुरुचरण होता स्पर्शी आली अखिल विद्या त्यासी वेदशास्त्रादी नर्गवा सिद्धमणे नामधारका श्री गुरु महिमा ऐसी एका जे जे स्थानी वासदेका स्थान महिमा ऐसी असे म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर सकळाभीष्ट साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे भिल्लवडी स्थान महिमा वर्णनम मंदमती ब्राह्मण वरप्रदानम नाम सप्तदशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओम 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 ओम.